ताजी ताजी अशी आठवडी बाजारातनं हिरवीगार कोथिंबीर मिळाली की माझ्या मनात एकच विचार येतो की आज वडी करून खायची म्हणजे खायची. फार काही लागत नाही, कोथिंबीर, बेसन, मसाले आणि एक गुपित अशी चव. बस काय, त्याला वाफवायचं, मग खरपूस असं तळून घ्यायचं आणि बस झाली कोथिंबीर वडी तयार. ही वडी इतकी कुरकुरीत होते की एकदा खाल तर हात आपोआप दुसरीकडे जातो म्हणजे जातो. बघा, हा खास पद्धतीने झटपट आणि पारंपरिक अशी गावाकडची अस्सल चवीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. आज आठवडी बाजारातून अगदी ताजी आणि स्वस्तात अशी कोथिंबीर मिळाली तर म्हटलं आज काहीतरी खास बनवायचं आणि त्यासाठी यापेक्षा योग्य वेळ नाही कोथिंबीर वडी. पारंपरिक, कुरकुरीत आणि नेहमीच घरातल्या सगळ्यांना आवडती. पण अगदी सुरुवातीपासूनच नीट लक्ष द्या, कोथिंबीरमध्ये येणारा दाट खालचा भाग म्हणजे तो देठ असतो तो फेकायचा नाहीये, कारण त्याचा उपयोग आपल्याला पुढच्या रेसिपीत करता येईल. आधी देठ बाजूला काढून ठेवा आणि मग कोथिंबीर मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्या. गाळ माती काही उरू नये. ती कोथिंबीर निथळ कोरडी करून साईडला ठेवायची, मगच पुढचं काम करू सुरू. आता कोथिंबीर नीट धुतल्यानंतर तिला मस्तपैकी सावलीत वाळून घ्यायचं. पानावरचं पाणी पूर्णपणे निघालं पाहिजे. कोथिंबीर निथळ कोरडी झाली की ती शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची, अगदी फाईन चॉप करायची. इथे मी 2 जुड्या घेतल्या होत्या, पण त्यातील एक जुडी वापरणार आहे, त्याच्यापासून आपली खमंग कोथिंबीर वडी तयार होणार आहे. चिरताना देठसुद्धा घालायचे आहेत. बघा, हे वाळलेले देठ फार महत्त्वाचे आहेत. आता मसाल्याची तयारी. इथे मी 25 ते 30 ताज्या हिरव्या मिरच्या आणि 3 ते 4 लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. एक मोठा चमचा जिरे घ्यायचे, एक मोठा चमचा धने घ्यायचे. याचं एकत्र करून त्याची थोडीशी जाडसर, फार बारीक नाही, अशी सुगंधी अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. जास्त पण फाईन नको, जाडसर ठेवायची. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दुसरा मसाला रेडी करू. यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची एकत्र याचं वाटण करून घ्यायचं. हे वाटण वेगळं ठेवून द्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही मिरची बारीक चिरून घातली तरी चालेल, पण लसूण आणि मिरचीचं हे वाटण केल्यामुळे वडीला जबरदस्त अशी एक टेस्ट येते आणि चवीला छान लागते. आता सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, कोथिंबीर निवडताना आपण तिचे देठ म्हणजे बाजूला ठेवले होते, हे देठ आता मिक्सरमध्ये घालून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता एका मोठ्या पसरट भांड्यात आपण आधी बारीक चिरून ठेवलेली एक जुडी कोथिंबीर ॲड करायची. हे लक्षात घ्या, कोथिंबीर पूर्ण कोरडी असायला हवी, यामध्ये पाणी शिल्लक नकोय. नंतर त्यात आपण तयार केलेली कोथिंबीरच्या देठांची पेस्ट ॲड करायची. हिरव्या मिरच्या आणि लसूण यांचं जे वाटण केलं होतं ते पण यात घालायचं. त्यानंतर बारीक केलेली धने आणि जिऱ्याची पावडर ॲड करायची आणि एक पाव चमचा भरून यामध्ये हिंग टाकायचं. हिंग टाकल्याने चव एकदम खुलून येते, पोटालाही हलकं वाटतं आणि वड्याला पारंपरिक अशी टेस्ट येते. आता त्यात एक भरलेला चमचा तीळ टाकायचे. तीळ म्हणजे कोथिंबीर वडीचा खमंगपणा वाढवणारा घटक आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाका, हे वड्यांना कुरकुरीतपणा देतो.
एकदम शेवटी आता चवीनुसार मीठ आणि 1 चमचा हळद ॲड करायची. मीठ घातल्यानंतर मिश्रण थोडं ओलसर होतं, त्यामुळे अजिबात पाणी घालायचं नाही. सर्व घटक एकत्र करून हाताने 2 ते 3 मिनिट मळून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले हे कोथिंबीरीत मुरतात आणि वड्यांना लागते एकदम भन्नाट पारंपरिक आणि एकदम अशी टेस्टी चव. सर्व मसाले कोथिंबीर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 2 ते 2.5 कप बेसन टाकायचं आहे. इथे मी सुमारे 2 वाट्या बेसन पीठ वापरलेलं आहे. एक जोडी कोथिंबीरीसाठी हे प्रमाण योग्य आहे. फक्त एकदम बेसन पीठ ॲड करायचं नाही, जसं जसं कोथिंबीर ते शोषून घेईन तसं तसं ॲड करा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. हे टीप लक्षात ठेवा. अजिबात पाणी घालायचं नाही, कारण मीठ टाकल्यामुळे कोथिंबीर स्वतःहून पाणी सोडते आणि याच ओलसरपणावर पीठ छान असं एकत्र होतं. आता हे मिश्रण छान असं हाताने घट्ट मळून घ्यायचं. अगोदरच तेल टाकायचं नाही, नाही तर कोथिंबीर वडी खूप तेल ओढून घेते, म्हणून एकदम शेवटला तेलाचा हात लावून याला छान असं मळून घ्यायचं. याला मुरत ठेवायची देखील गरज नाही. हे हाताला चिटकतं म्हणून तेलाचा वापर केला आहे, नाहीतर तेलाचा वापर नाही केला तरी चालेल. आता वाफवण्यासाठी मी इथे एक मोठा टोप घेतला आहे, त्यात 2 मोठे तांबेभर पाणी टाकलं आहे. पाणी भरपूर टाकायचं, कारण मध्येच वाफ कमी पडली तर फक्त परत झाकण उघडावं लागतं आणि वडी सच्छिद्र होईल, म्हणून आधीच व्यवस्थित तयारी ठेवायची. एकदा वाफ आली की आपली वडी वाफवायला तयार होते. इथे मी 4 मोठे गोळे तयार केले आहेत. तुम्हाला हवे तसे छोटे मोठे शेपमध्ये तुम्ही करू शकता, गोलसर, चपटे, लांबट, जसे तुमच्या घरात आवडतात तसे करा. बघा मी इथे कसं शेप दिलाय ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आता तयार केलेल्या मिश्रणाचे आपल्याला नीट सुबक गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे अगदी तुमच्या आवडीनुसार ठरतं, त्यामुळे कसलंही बंधन नाही. हे पीठ मळताना थोडंसं घट्टच मळायचं. वड्या वाफवण्यासाठी जी प्लेट वापरणार आहे तिच्यावर हलकंसं तेलाचं ग्रीसिंग करून घ्यायचं, म्हणजे वड्या चिटकणार नाहीत. आता या तयार वड्यांना वरून थोडेसे तीळ लावून घ्यायचेत. ही एक ऑप्शनल स्टेप आहे, पण एकदा करून बघितलं ना की मग पुढच्या वेळेस तीळ न घालता करावंसच वाटणार नाही, एवढ्या टेस्टी लागतात. तीळ लावल्यानं वडी तळताना एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. वरचं थोडंसं तिळाचा जो खमंगपणा आहे तिचा स्वादच बदलून टाकतो. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक एक वडी आपण अशा प्रकारे तिळात अलगद मळून घेणार आहोत. तुम्ही हवे असल्यास तीळ कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. सगळ्या वड्या एकाच आकारात केल्या की कापल्यानंतर वड्यांचा शेप एकसारखा आणि सुंदर दिसतो, म्हणजे कधी एक वडी मोठी एक छोटी असं होणार नाही. आता बघा पाणी पण नीट गरम झालेलं असणार आहे, म्हणून या वड्या डायरेक्ट वाफवायला ठेवणार आहोत. सगळी तयारी झाली आणि वड्यांचा लुकही एकदम सुंदर आणि व्यवस्थित आहे. आता पाण्याला छान उकळी आली आहे, त्यामुळे आपल्याला आता वड्या वाफवायला ठेवायच्या आहेत. वाफ खूप चांगली निघायला लागली की वड्याची प्लेट त्यावर ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर वड्या वाफवून घ्यायच्यात. 25 ते 30 मिनिट वाफवायच्या आहेत. माझ्या गॅसवर मला साधारणतः 25 मिनिट लागली, पण तुमच्याकडे टोपच्या प्रकारावर, गॅसच्या फ्लेमवर आणि वड्यांचा आकार यावर ते थोडं कमी जास्त होऊ शकतं. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्यातही छान वाफवता येतात. वाफवताना मध्ये मध्ये एकदा झाकण उघडून बघत राहायचं. 20 ते 25 मिनिटांमध्ये बहुतेक वड्या छान तयार अशा होतात. आता बघा 25 मिनिटं झाली आहेत. किचनभर छानसा असा वास सुगंध दरवळतोय. त्यावरूनच लक्षात येतं की वड्या तयार होण्याच्या मार्गावर आहेत. चला एक वडी उचलून चेक करून पाहू. एखादी सुई किंवा टूथपिक असते त्याने चेक करायचं. जर सुळ्यावर काही चिटकून आलं नाही तर वड्या अगदी मस्त शिजलेल्या आहेत. वरती अशा छोट्या छोट्या चिरा पडलेल्या आहेत, म्हणजे वड्या नीटपणे वाफून तयार झाल्या आहेत याची खात्री आहे. एकदम मऊसर एकसंध अशा सुंदर वड्या जणू काही प्रेमाने फुलल्यात माझ्याकडे बघून. आता वड्या आपल्याला 20 ते 25 मिनिट छान अशा थंड करून घ्यायच्यात. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची, वड्या गरम असताना अजिबात कापायच्या नाहीत. असं केल्यास त्या तुटतात आणि सगळ्या मेहनतीचा बेत हा गडबडतो, म्हणून ही एक टीप नक्की लक्षात ठेवावी. आता वड्या नीट थंड झालेल्या आहेत, मग त्यांना हवे तसे तुमच्या आवडीनुसार शेपमध्ये कट करून घ्या. बघा मी इथे वड्या चिरताना कुठेही तुटत नाहीयेत, कोणतेही दोन तुकडे होत नाहीयेत. सर्व वड्या एकदम घट्ट, सुरेख आणि सुबक कापल्या जात आहेत. जे वडीला बाइंडिंग आलेलं आहे त्याचं श्रेय तांदळाच्या पिठाला आणि बेसन पिठाला जातं. तांदळाचं पीठ वड्यांना कुरकुरीतपणा देतं आणि बेसनामुळे खूप छान असं बाइंडिंग येतं. वड्यांचा शेपही किती सुंदर आणि एकसारखा दिसतोय. साधी सुरी वापरून सुद्धा एकदम नीट कापल्या जात आहेत. आता यातील काही वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही हवे असल्यास डीप फ्राय देखील करू शकता, पण सध्या मी इथे शॅलो फ्राय करून घेणार आहे. या तयार केलेल्या वड्यापैकी काही वड्या तुम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता. एकदम छान आठवडाभर सहज टिकतात. फक्त एअरटाईट डब्यामध्ये बंद करून ठेवायच्या, म्हणजे अजिबात खराब होत नाही आणि चवही तशीच राहते. जेव्हा खायचं असेल तेव्हा फक्त थोडंसं तेल टाकून खरपूस असं शॅलो फ्राय करून घ्यायचा. मी इथे फारसं तेल न वापरता हलकं शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. त्याने चवही टिकते आणि हेल्थ पण. तर आता आपल्याकडे दोन्ही प्रकारच्या वड्या तयार आहेत, वाफवलेल्या आणि ताज्या ताज्या फ्राय केलेल्या. वाफवलेल्या वड्यांचा स्वादही काही कमी नाही, अगदी मऊसर पण मसालेदार आणि मनात रेंगाळणाऱ्या चवेसकट. रेसिपी आवडली असेल तर सोनालीज किचन व्लॉग्सला सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.